नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
आपल्या समाजाच्या जडणघडणीत मोठं योगदान देणाऱ्या कल्याणातील ज्येष्ठ नागरिकांचा अनोखा सन्मान सोहळा कल्याणात संपन्न झाला. निमित्त होते ते कल्याण पश्चिमचे आमदार माननीय श्री विश्वनाथ साहेब भोईर यांच्या पुढाकाराने आयोजित कृतज्ञता सन्मान सोहळ्याचे. कल्याण वायले सभागृहात झालेल्या या सोहळ्यात शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय श्री गोपाळ लांडगे साहेब यांच्या हस्ते उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना यावेळी गौरविण्यात आले. आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या पुढाकाराने आयोजित या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांना भेटवस्तू आणि कृतज्ञता पत्र देण्यात आलं. काळानुरूप समाजात बदल होत असताना त्या काळाच्या ओघामध्ये आपले महत्त्व कमी झाले तरी ज्येष्ठ नागरिकांनी अजिबात निराश होऊ नये. आहे त्या परिस्थितीत स्वीकार करून ज्येष्ठ नागरिकांनी आपले पुढचे आयुष्य सुखी आणि समाधानी जगले पाहिजे, असे आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी दिले. तर ज्येष्ठ नागरिकांकडे अनुभवाची मोठी शिदोरी असून नव्या पिढीने तासनतास मोबाईल घेऊन बसण्याऐवजी रोज एक तास आपल्या आजी आजोबांसोबत घालवण्याचे आवाहन आमदार विश्वनाथ भोईर यांनी केले. आपल्या आजवरच्या वाटचालीत हे ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या अनुभवाचा फार मोठा वाटा असल्याची प्रांजळ कबुली आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमास गोपाळ लांडगे, उपनेत्या विजयताई पोटे, जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, महिला शहर संघटक नेत्राताई उगले, विधानसभा संघटक संजय पाटील, मयूर पाटील, महिला उपजिल्हा संघटक नीतू कोटक, उपशहर प्रमुख सुनील वायले, सुनील खारुक, मोहन उगले, विद्याधर भोईर, दुर्योधन पाटील, अंकुश जोगदंड, नितीन माने, विधानसभा सहसंघटक गणेश जाधव, विधानसभा समन्वयक प्रशांत भामरे, नगरसेवक जयवंत भोईर, गोरख जाधव, माजी नगरसेविका शालिनी वायले, वैशाली भोईर, हर्षली थविल, युवासेना सहसचिव महाराष्ट्र राज्य प्रतीक पेंडकर, युवासेना लोकसभा विस्तारक सुचेत डांबरे, युवासेना शहर प्रमुख सुजित रोकडे, दिनेश निकम तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी व ज्येष्ठ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण भारतवर्षामध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे आणि काही दिवसापूर्वी अशी संकल्पना कार्यकर्त्यांनी हे केली की स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून इतर काही कार्यक्रम ठेवण्यापेक्षा जे कल्याण शहरातील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा आपण सन्मान करूया, त्यांचा सन्मान सोहळा आयोजित करूया. त्या नुसार हा सन्मान सोहळा आपण इथं त्यांचा आयोजित केलेला आहे. पाच वर्ष नसेल त्याच्या आधीपासूनच ज्येष्ठ नागरिकांचा मी पूर्णपणे संपर्कात आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक मंडळं माझ्याबरोबर जोडलेले आहेत. त्यांची अनेक कामं काही असेल त्यांना ज्येष्ठ नागरिक मंडळासाठी त्यांना वास्तू असेल, अशा चार ते पाच ठिकाणी आपण जे मोठे ज्येष्ठ नागरिक मंडळ आहेत, म्हणजे राणी लक्ष्मीबाई उद्यान असेल, सावली आणि माऊली चिकनघरचा असेल, रमाबाई आंबेडकर व उद्यान आधारवाडीचं तिथलं मंडळ असेल, या सर्वांना आपण त्यांना बसण्यासाठी तिथे अद्ययावत अशा वास्तू उभ्या केलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे हे ज्येष्ठ नागरिक जेव्हा एकमेकाच्या बसतात किंवा भेटी घेतात तेव्हा ते स्पेंड करतात की आम्हाला आमदारांनी हे करून दिलं, ते करून दिलं. आणि आज आपण त्यांना सन्मान केला. आपण काय त्यांना निरोप पाठवला आणि आता तुम्ही बघत आहात तर अपेक्षेपेक्षा जास्त, म्हणजे आपली अपेक्षा होती बाबा पाच सहाशे ज्येष्ठ नागरिक जमतील, पण जवळजवळ दीड हजारच्या वर आकडा गेलेला आहे. हे सर्व त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती, त्या प्रेमाखातर ते जमलेले आहेत. कारण त्यांना कुठलाही लालच आपण आधी दिलं नव्हतं. ते आले, आपल्या प्रेमाखातर आले, त्यांना योग्य तो सन्मान त्यांचा आपण आपल्या वतीने केलेला आहे.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज स्वातंत्र्य दिन आहे आपला आणि त्या स्वातंत्र्य दिनाला काय कार्यक्रम करावा हे जेव्हा आम्ही सर्व कार्यकर्ते बसलो होतो तेव्हा असा विचार पुढे आला की बाबा जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी दशकानुदशकं कल्याणची डेव्हलपमेंट बघितलेली आहे, त्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा हात हातभार आहे आणि त्यांचं ज्ञान आणि त्यांचा अनुभव याच्या जोरावरच आम्ही प्रत्येक कार्यकर्ता काम करत असतो. तर त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा हा जाहीर मेळावा, सन्मान मेळावा म्हणा किंवा कृतज्ञता मेळावा हे आपण आयोजित केलेला आहे आणि त्या पद्धतीने आता कार्यक्रम चालू आहे. त्यांना एक आमच्यातर्फे एक छोटीशी भेटवस्तू सुद्धा दिलेली आहे. त्यांच्यासाठी जेवणाचा कार्यक्रम सुद्धा आहे. ज्येष्ठ नागरिक वेळेवर जेवण व्हावं, त्यांची औषधं घ्यायची असतात म्हणून जेवणाचा
ज्येष्ठ नागरिकांना पहिल्यांदा एवढं जास्त गर्दी दिसून येत आहे. काय सांगाल का चांगला एवढा प्रतिसाद भेटतोय तुम्हाला ज्येष्ठ नागरिकांना?
नाही, कसं आहे, ज्येष्ठ नागरिकांचे अनेक कार्यक्रमाला मी हजेरी लावतो. ज्येष्ठ कार्यकर्ते नाग नागरिकांचा आणि माझा फार जवळचा संबंध आहे. जेवढे पण कल्याणमध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावत असतो. त्या प्रेमाखातर ती लोक आलेली आहेत.
Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.